आणि भारताचे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शाहू फुले आणि रमाई जिजाऊ यांना, या सर्वच महापुरुषांना मी अभिवादन करतो. आणि या महापुरुषाच्या विचारधारणेला सम्राट हर्षवर्धन भारतीय सेना ही संघटना म्हणून सध्या काम करत आहे. या संघटनेच्या माध्यमातून एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आज योगेश दवणे साहेबांना इथं आपण कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस या पदावर त्यांची नियुक्ती करतोय. तेव्हा आज या सर्वच व्यासपीठावर मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांना आज हे पत्र आपण त्यांना बहाल करतोय. तर त्यांचं या सम्राट हर्षवर्धन भारतीय सेनेमध्ये त्यांचं स्वागत आहे आणि मी त्यांना अशासाठी शुभेच्छा देतो की त्यांनी समाजकार्य, राजकारण हे करत असताना समाजकारण 80% आणि आपल्या हक्कासाठी भांडण्यासाठी 20% राजकारण करायचं आहे. तर यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो की त्यांनी जास्तीत जास्त जो वंचित घटक आहे, ज्या माता बहिणी आहेत, युवा वर्ग असेल, आपले ज्येष्ठ नागरिक असेल, यांच्या समस्या.